आपण सर्व आतुरतेने वाट पाहत असलेला भव्य आंबा महोत्सव 2025 येत आहे. Krishi Vigyan Kendra बुलढाणा हे आपल्यासाठी सातत्याने नाविन्यपूर्ण कृषी तंत्रज्ञान देत आले आहे. याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना आंबा उत्पादनासाठी वाव मिळावा व आंबा प्रेमींना विविध जातींच्या आंब्याची चव चाखता यावी याकरता Krishi Vigyan Kendra, अजिंठा रोड, बुलढाणा येथे बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी सकाळी 9 पासून एक दिवसीय भव्य आंबा महोत्सवाचे आंबा प्रदर्शनी, विक्री आणि कार्यशाळेचे आयोजन आपल्यासाठी करण्यात आले आहे. महोत्सवात जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचा आंबा विनाशुल्क विकता येईल. महोत्सवाचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, डॉक्टर शरद गडाख, सन्माननीय कुलगुरू डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आदी मान्यवरांच्या हस्ते होणार असून हा भव्य आंबा महोत्सव खास असणार आहे, कारण यामध्ये आपल्यासाठी स्थानिक आंबा जातींची ओळख, आंबा फळांच्या विविध जातीची प्रदर्शनी व विक्री, आंबा लागवड व व्यवस्थापन विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन, आंबा कलम विक्री, आंब्यापासून बनवलेले विविध प्रक्रिया पदार्थ असणार आहे. शेतकरी बंधूंनो, आंबा महोत्सवात आपण जोपासलेले स्थानिक जातीवंत आंबे प्रदर्शनी व विक्रीसाठी ठेवावेत, जेणेकरून आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील जातीवंत आंब्यांची सर्वदूर ओळख निर्माण होईल. आंबा बागायतदार तसेच जिल्हा शेतकऱ्यांनी व जिल्हावासियांनी बहुसंख्येने आंबा महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर अमोल झापे, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख, Krishi Vigyan Kendra बुलढाणा यांनी केले आहे. चला तर मग बुलढाणा जिल्ह्यातील आंब्याची वेगळी ओळख निर्माण करूया. विसरू नका, आंबा महोत्सव बुधवार 28 मे 2025, Krishi Vigyan Kendra बुलढाणा येथे.